Winkit my irigacio वर्ल्डची एक आधुनिक आणि नाविन्यपूर्ण शोध आहे, जी शेतकऱ्यांच्या सिंचन कार्याला अधिक सुलभ आणि कार्यक्षम बनवते. हे यंत्र कॉम्पॅक्ट, हलकं आणि सहजपणे इन्स्टॉल करता येणार आहे. विंकिटची खासियत म्हणजे याला आवश्यकतेनुसार सहज वाढवता किंवा कमी करता येतं आणि सिंचनानंतर ते सहजपणे डिस्मँटलही करता येतं. या सिस्टमची सर्वात मोठी ताकद म्हणजे त्याची फ्लेक्सिबिलिटी, ज्यामुळे याचा वापर पिकांच्या उंचीनुसार वरखाली समायोजित करता येतो. एक सिंगल सेटअप सुमारे नऊशे ऐंशी चौरस मीटर क्षेत्रफळात प्रभावी सिंचन करू शकतो, जे लहान आणि मध्यम आकाराच्या शेतांसाठी अतिशय उपयुक्त आहे. मोठ्या शेतांसाठी तुम्ही अधिक विंकलर आणि इतर ॲक्सेसरीज जोडून या सिस्टमचा विस्तारही करू शकता. विंकिटचं हलकं आणि पोर्टेबल डिझाईन याला एका जागेवरून दुसऱ्या जागेवर हलवणं खूपच सोपं करतं, ज्यामुळे वेळ आणि मेहनत दोन्ही वाचतात. हे सिस्टम पेटेंटेड प्रेशर बूस्टिंग रायझरसह येतं, जे पाण्याचा दाब वाढवून प्रत्येक रोपाला समान प्रमाणात पाणी मिळवून देतं. यामुळे पिकांची गुणवत्ता आणि उत्पादन दोन्ही वाढतं. या यंत्रासाठी फार कमी मजुरांची गरज लागते. त्याचबरोबर याचं ट्रान्सपोर्ट आणि स्टोरेज खूपच सोपं आहे. सर्व पाईप्स आणि फिटिंग्स लीकेज फ्री आणि पूर्णतः जंगरहित आहेत. विंकिटमध्ये तुम्हाला मिळतं साठ मीटर मजबूत आयरीफ्लेक्स पाईप, सात बेस अडॅप्टर, चौदा आयरीफ्लेक्स प्लेन अडॅप्टर, एकवीस विंकलर रायझर, सात विंकलर, सोळा S S clamps for flexi pipe, एक आयरीफ्लेक्स पंप कनेक्टर आणि एक आयरीफ्लेक्स एंड कॅप. सर्व फिटिंग्स आमच्या रजिस्टर्ड डिझाईननुसार तयार केल्या आहेत, ज्या टिकाऊ आणि विश्वासार्ह आहेत. विंकिटचा प्रत्येक भाग उच्च दर्जाचा असून तुम्हाला अनेक वर्षे कोणत्याही अडचणीशिवाय सिंचनाचं परिपूर्ण समाधान देतो. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या किंवा आम्हाला व्हॉट्सॲप करा.